Audio Jungle. Audio Jungle.
Achler ग्रामस्थाच्या वतीने सर्व शेतकरी जेवळी महसूल मंडळातील गेल्या 10 सप्टेंबर रोजी आपल्या अचलेर येथे ढगफुटी सदृश्य पाऊस पडलेला आहे आणि 10 ते 15 सप्टेंबर दरम्यान कंटिन्यू 4-5 दिवस पाऊस फुल आहे आणि आपल्या पर्जन्यमापन 30 किलोमीटरवर असताना अचलेरपासून कमीत कमी 30 किलोमीटर आपलं पर्जन्यमान मापन आहे. त्याच्यानुसार त्याची रेंज कमी जास्तमुळं तिथं 5 दिवसानंतर 10 मिमी पाऊस हे रेंज यायला पाहिजे, तरी हे रेंज तिथं दाखवत नाहीये. आणि आज आपण आमच्या अचलेरच्या सर्व शेतकऱ्यामार्फत तहसीलदार लोहारा यांना आम्ही सर्व शेतकरी, अचलेर येथील सर्व शेतकरी ग्रामस्थ यांनी निवेदन दिलेलं आहे. आणि येणाऱ्या 5 ते 6 दिवसात आम्ही तहसीलदारांना निवेदन दिलेलं आहे की येणाऱ्या 7 ते 8 दिवसात आपण तात्काळ पंचनामा करून घ्यावे, नाहीतर पंचनामा जर तात्काळ नाही झालं तर येणाऱ्या 7 ते 8 दिवसात आम्ही आष्टामध्ये चक्काजाम रस्ता रोको आंदोलन करणार आहे. याची खबरदारी म्हणून प्रशासनाने तात्काळ पंचनामे सुरू करावे ही प्रशासनाला अचलेर ग्रामस्थांच्या वतीने आम्ही सर्व ग्रामस्थांना मिळून एक निवेदन देऊन ही एक विनंती करत आहोत. तरी नायब तहसीलदार साहेबांनी तात्काळ पंचनामे सुरू करावे ही आमची ग्रामस्थांच्या वतीने विनंती आहे.